नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण बघणार आहोत कोकणी पाथरडो. असते ही अळूसारखी अळूचीच वडी असते, पण अळूच्या वडीमध्ये आपण बेसन घालतो, तर कोकणी पाथरडोमध्ये बेसनाचा वापर होत नाही. आणि कोकणी पाथरडो उकडवल्यानंतर त्यावर तेल घालून जातं. तर आपण आता बघूया काय काय सामान लागतं ते. हा पाथरडो करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला अळूची पानं लागणार आहेत. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि यांचं मागचं हे देठ काढून घेतलेलं आहे. तर आता हे आपण इथे ठेवून देऊया आणि त्यामध्ये जास्त सामान घातलंच जात नाही. जिरे पावडर, धणे पावडर, तिखट, हळद, तीळ, हिंग, चिंचेची चटणी, मीठ आणि हा मी हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी सामान दाखवते तुम्हाला. ही चिंचेची चटणी, हा हिंग, हे भरपूर तीळ, ही हळद, हे लाल तिखट, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड, हे धणे पावडर, हे मीठ आणि हा मी ठेचा करून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा. बस, आता हे एवढंच सामान आपल्याला घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे पाथरडोसाठी कधीही बेसन न वापरता तांदूळ आणि मुगाची डाळ वापरली जाते. आता हे तांदूळ आणि मुगाची डाळ जवळपास मी 3 ते 4 तास भिजत घातले आणि त्यातलं पाणी काढून त्याला बघा मी इतकं घट्ट असं दळून घेतलं. यात कुठेही पाण्याचा अंश नाही आहे, आपल्याला पाणी वापरायचं नाही. आता आपली 5 पानं आहेत, तर हा जो मसाला आहे हा मी निम्मा अर्धा मसाला यामध्ये घेणार आहे. हा निम्मा अर्धा मसाला मी घेतला, बाकीचा मी हा बाजूला ठेवून दिला. हे तांदूळ आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण असं आहे की म्हणजे मी 3 कप मुगाची डाळ आणि 1 कप तांदूळ असा हा प्रकार घेतलेला आहे. सॉरी, 3 कप मुगाची डाळ, 2 कप तांदूळ असं मी हे घेतलं आहे. म्हणजे 3:1 असं, 3:2 असं हे प्रमाण त्यामध्ये घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण आपला सगळा मसाला घालून घेऊया. हे थोडं हिंग मी घातलेलं आहे, मीठ, कारण आपली पानं पण यात ॲड होणार ना म्हणून. त्यानंतर ही धणे पावडर, ही धणे पावडर थोडी जास्त, ही जिरा पावडर, तिखट, लाल तिखट, हळद. हे तीळ थोडे मी पोटात टाकणार आहे, थोडे वर लावणार आहे. आणि हे चिंचेची चटणी माझी नेहमीची केलेली, 1, 2, 3 आणि 4, 4 चमचे चिंचेची चटणी. आता हे सगळं प्रमाण मिळवून घ्यायचं आहे. हे मी मिळवून घेते याच्यामध्ये. बाकी मी यात काही टाकलेलं नाही किंवा ते लोक टाकतही नाही यात काही. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हा लसणाचा, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचा जो ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. हा माझा ठेचा तयार आहे. हा ठेचा मी यामध्ये घालत आहे. आपण पाथरडो करतोय तर पाथरड्याला तळल्या जात नाही. पाथरडं फक्त उकडवला की त्याच्यावर नारळाचं तेल घालून तो खाल्ला जातो. ठीक आहे. आता मी हे सगळं कालवून घेतलं आहे. ही मी चाळणी घेतली आणि चाळणीला तेल लावून घेतलं आहे, ग्रीसिंग केलेलं आहे. आता ही चाळणी मी खाली ठेवते. तर आपल्याला चाळणीतच हे पान ठेवायचं आहे आणि हे पान चाळणीत ठेवून चाळणीतच या पानाला आपल्याला ही सगळं व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. आपल्याला याला चौकोनी आकार द्यायचा आहे चाळणीमध्येच, तर तो जरा आपण वेगळ्या पद्धतीने देऊन घेऊया. हे मात्र मिक्सरमधनं दळताना मी जरा रवाळ थोडं दळलं आहे, पण त्यामध्ये पाणी मात्र मी अजिबात घातलं नव्हतं. आता हे थोडंसं इथे चिटकवून घ्यायचं.
हे जसं पान केलं आहे मी, आता हे मी असं करणार आहे, यातच ठेवून मी हे करणार आहे. याला खूप कमी पण बॅटर नाही लावायचं आणि खूप जास्त पण बॅटर नाही लावायचं. आपल्याला या पद्धतीने असं थोडंसं एक पातळ लेअर त्यावर आला पाहिजे बस. मुगाची डाळ जास्त घेतल्या गेली आणि मुगाच्या डाळीचा वापर जास्त होतो. हे असं लावलंय, आता हे असं हे पूर्ण झालं, मी दाखवते तुम्हाला. साधारणपणे हा असा चौकोनी आपला भाग तयार झालेला आहे.
अजून एक अळूचं पान लागेल. आता यावर मी एक अळूचं पान अजून घालणार आहे आणि आपली ही म्हणजे वडी जी आहे ही आता आपली तयार झाली व्यवस्थित. आता मी गॅस लावते आणि आपण हे जे आहे यामध्ये आपण उकडायला ठेवून देऊ. आता याला एक 15 मिनटं किंवा 10 मिनटं वेळ लागते. आपली ही पाथरडो वडी शिजली पण आहे आणि व्यवस्थित तयार पण झाली आहे. आता आपण हिला मी थंड करून घेतलं. आता आपण हिला कापूया.
हे लेअरवाली वडी आपली छान PathardoKokaniRecipe तयार झाला आहे आणि आपण त्याच्या पोटात तेल टाकलेले आहे ते दिसतात आहे. या पाथरडोला तळलं जात नाही आहे, पण आता स्नॅक्स म्हणून मी तुम्हाला तळून दाखवते. खरं तर याला तळलं जात नाही. हा छोटा तुकडा आम्ही टाकून बघते याच्यात. म्हणजे व्यवस्थित तळले जाते, तुटत नाही.
हे शिजलेलं असल्यामुळे आपल्याला याच्यापासून काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हा तुम्ही कशाबरोबर सर्व करताय तो तुमचा प्रश्न. हे तळून झाले की मी दाखवते. आपला हा कोकणी पाथरडो अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. एक आतनं उघडून मी तुम्हाला दाखवलं आणि याची वरची जी लेअर आहे तीही बघा. थंड झाल्यानंतर अतिशय कुरकुरीत या वड्या लागतात. ही मी खाऊन दाखवते. तुम्हाला जरी कोकणी पाथरडोची वडी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. काय होतं, ज्यांना वात असतो त्यांना बेसन चालत नाही. मुगाची डाळ डॉक्टर खायला सांगतात. मुगाच्या डाळीचं काय काय करायचं आणि हा पाथरडो नीट होण्यासाठी त्याच्यामध्ये कोकण असल्यामुळे तांदूळाचा प्रकार वापरलाच जातो आणि साधा तांदूळ, अगदी रोजचा भाताचा तांदूळ असतो तोच मी घेतला आहे आणि ते पण तेच घेतात. मी तळले आहे. मगाशी मी तुम्हाला जी उकडवलेली दाखवली, म्हणजे थंड झालेली पाथरडो वडी जी मी तुम्हाला दाखवली की आपण कापून घेतली होती, ती त्याच्यावर फक्त याचं तेल असतं, हां, नारळाचं. नारळाच्या तेलात फोडणी करून त्याच्यावर टाकतात आणि सणावाराला हे तिथं खातात. तर साधी सोपी रेसिपी मी दाखवली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल.